नाशिकमध्ये फुल्ली फर्निश बंगलो शोधताय, ते देखील रेल्वे स्टेशनच्या अगदी जवळ, तर सुंदर एलिव्हेशन असलेला हा बंगलो बघू शकतात. स्पेशियस बंगलो आहे. अडीच हजार स्क्वेअर फीटचा थ्री बी एच के बंगलो, ते देखील लॉनसोबत तुम्हाला मिळणार आहे. मेन डोर वेस्ट फेसिंग आहे. अडीच हजार स्क्वेअर फीटच्या बंगलोमधील स्पेशियस असा लिव्हिंग स्पेस, लिव्हिंग एरिया, ते देखील डायनिंग एरियासोबत मिळतो. हा डायनिंगचा स्पेस बघू शकतात. अडीच हजार स्क्वेअर फीटचा three B H K bungalow, fully furnish bungalow आहे. खालील बाजूला कॉमन इंडियन कमोड, यानंतर डबल प्लॅटफॉर्ममध्ये ग्रेनाईटमध्ये किचन देण्यात आलेले आहे आणि मागील बाजूला ड्राय स्पेस, युटिलिटी स्पेससाठी देखील जागा मिळते. खालील बाजूला एक बेडरूम मिळतो. या बेडरूमची साईज बघू शकतात. आतील बाजूला बेडरूम आहे. यानंतर अटॅच वॉशरूम वेस्टर्न कमोडसोबत. यानंतर पहिल्या मजल्यावर जाण्यासाठी देण्यात आलेला जिन्याचा स्पेस बघू शकता. ही लॉबी आपण पाहू शकतात. यानंतर हा पहिला मास्टर बेडरूम, बेडरूमची साईज बघू शकता. अटॅच वॉशरूम, अटॅच बाल्कनीसोबत किंग साईज बेड बसल्यानंतर देखील किती मोठी स्पेशियस जागा आपणास मिळते या बेडरूममध्ये आपण बघू शकता. या बेडरूमला रोड फ्रंट टफन ग्लाससोबत बाल्कनी देण्यात आलेली आहे. पूर्णपणे रेडी पोझिशन असा बंगलो आहे. आतील बाजूला वेस्टर्न कमोड, वॉश बेसिंग आणि अजून एक तिसरा बेडरूम देखील मिळतो. या बेडरूमला देखील आपण किंग साईज बेड ठेवू शकता. तेथे चिल्ड्रन बेडरूम बनवण्यात आलेला आहे आणि या बेडरूमला देण्यात आलेला वॉशरूममध्ये बाथ टब बघू शकता. बाथरूमची साईज बघू शकता. स्पेशियस असा बाथरूम स्पेस आपणास मिळतो.
फुल्ली फर्निश बंगलो आहे. किंमत आहे फक्त पंच्याण्णव लाख. एवढा कमी रेट नाशिकमध्ये कुठेही मिळणार नाही.